किती तराच काढीला, नाही अभ्यास सोडीला.
आणि बॅरिस्टर झाला, आणि बॅरिस्टर झाला, असा प्रभाव पाडिला.
आणि बॅरिस्टर झाला, असा प्रभाव पाडिला. आणि बॅरिस्टर झाला, असा प्रभाव पाडिला.
मोठे बामन लाजलं, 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 लाजलं.
वा वा.
मोठे बामन लाजलं त्यांच्या बुद्धीच्या झोकानं. मोठे बामन लाजलं त्यांच्या बुद्धीच्या झोकानं. केलं नवल धरतीवर बाबाईच्या लेकानं.
केलं नवल धरतीवर भिमाबाईच्या लेकानं.
लेकानं, लेकानं.
केलं नवल धरतीवर भिमाबाईच्या लेकानं.
काय नवल केलं हो? लक्ष देऊन ऐका. बहुजनाला तारिलं, काळ्या मानूला मारिलं.
बहुजनाला तारील, काळ्या मानूला मारील. बहुजनाला तारील, काळ्या मानूला मारील.
बाबासाहेबांनी फक्त महार मांग जातीचाच उद्धार केला नाही तर साऱ्या बहुजनाचा उद्धार केला बाबासाहेबांनी. महार मांग ढोर चांभार सगळ्या अठरा पगड जातीचा उद्धार केला बाबासाहेबांनी. पण गंमत अशी झाली, फक्त मलिदा खायला सगळे सगळे मलदे खायला, सवलती घ्यायला सगळे पुढे.
हा.
जयंती मात्र आम्हीच करतो फक्त वर्गणी काढून. त्यांना सांगायचंय काय बाबानो, बहुजनाला तारिलं, बहुजनाला तारिलं, काळ्या मानूला मारिलं.
बहुजनाला तारील, काळ्या मानूला मारील. बहुजनाला तारील, काळ्या मानूला मारील.
आया बायांचं दुःख, आया बायांचं दुःख त्यानं बाजूला सारिलं.
आया बायाचं दुःख त्यानं बाजूला सारील. आया बायाचं दुःख त्यानं बाजूला सारील.
आता भगिनीने लक्ष द्यावं का, बाबासाहेबांनी अठरा पगड जातीचा उद्धार केलाच केला, पण काय केलं? बहुजनाला तारिलं, काळ्या मानूला मारिलं, आया बायांचं दुःख त्यानं बाजूला सारिलं.
आया बायाचं दुःख त्यानं बाजूला सारील. आया बायाचं दुःख त्यानं बाजूला सारील.
बहुजनाला तारिलं, काळ्या मानूला मारिलं, आया बायांचं दुःख त्यानं बाजूला सारिलं.
आया बायाचं दुःख त्यानं बाजूला सारील, आया बायाचं दुःख त्यानं बाजूला सारील.
आया बायांचं दुःख बाजूला सारलं. नाहीतर पूर्वी काय होतं, आमच्या माता भगिनींना चूल आणि मूल एवढंच काम होतं. फक्त बाबासाहेबांच्या आम्ही आमच्या भीम भगिनीनेच बाबासाहेबांचा अभिमान बाळगावा असं नाही, तर भारत देशातल्या प्रत्येक भगिनीने बाबासाहेबांचा आदर्श ठेवणं गरजेचं आहे.
खरंय
कारण का बाबासाहेबांनी फक्त आमच्याच भगिनीसाठी काम केलं नाही, तर भारत देशातल्या प्रत्येक भगिनीसाठी बाबासाहेबांनी काम केलेलं आहे. म्हणून त्यांनी त्यांना सांगणं काय,
खरंय, बरोबर.
बहुजनाला तारील, काळ्या मनूला मारिल, आया बायांचं दुःख त्यानं बाजूला सारिलं.
आया बायाचं दुःख त्यानं बाजूला सारील, आया बायाचं दुःख त्यानं बाजूला सारील.
बाण अचूक मारिला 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 मारिला. बाण अचूक मारिला म्हणजे काय, धनुष्यबाण मारला नाही, बाण मारला बाबासाहेबांनी.
कुठला?
कुठला? बुद्धीचा बाण.
वा,
बुद्धीच्या बाणानं काय केलं? बुद्धीचा बाण मारला. कुठं मारला? बाण अचूक मारिला जुलमी रूढीच्या रोखान, बाण अचूक मारिला जुलमी रूढीच्या रोखान, केलं नवल धरतीवर, केलं नवल धरतीवर, भीमाबाईच्या लेकानं.
केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान, केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान, केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान.
काय सांगणं? एक माझी भीम भगिनी, त्या भगिनीला बाबासाहेबांचे विचार पटलेले आहेत. ती भगिनी काय म्हणते दादा? गेलं हातात तुला शेण, आला हातामध्ये पेन,
गेलं हातातलं चेन, आला हातातला पेन, गेलं हातातलं चेन, आलं हातातलं चेन.
भीमरायाचं देण, भीमरायाचं देण, आम्ही झालो तो सुज्ञान.
भीमरायाचं देण आम्ही झालो सुज्ञान, भीमरायाचं देण आम्ही झालो सुज्ञान.
पूर्वी काय होतं आता सांगायचं.
गरज नाही.
हा.
काय होत तुझ्यापाशी आता सारे आलं, काय होत तुझ्यापाशी आता सारे आलं, भीमामुळे झालं, माझ्या भीमामुळे झालं.
हा. वा. भीमामुळे झालं, माझ्या भीमामुळे झालं, भीमामुळे झालं, माझ्या भीमामुळे झालं.
तेहतीस कोटी देव होते, कुणी आमच्यासाठी आलं नाही, फक्त एकच देव आमच्यासाठी धावून आला, त्याचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
ला.
बाबासाहेब आंबेडकर देव नव्हते, महामानव होते, पण आम्ही त्यांना देवाची उपमा दिली. अठरा पगड जातीने काय केलं, फक्त मलिदा खाल्ला बाबासाहेबांचा.
वा.
ज्या ज्या लोकांनी बाबासाहेबांच्या विचाराची मान टाकलं त्यांचं सोनं, त्यांचं जीवन सोन्यापरी उजळलं. ज्या ज्या लोकांनी फक्त कामापुरता वापर केला ते रस्त्यावर पिऊन पडलेले आहेत आता.
खरंय.
त्यासाठी काही सांगणं बघा, गेलं हातात शेण, आला हातामध्ये बेन, गेलं
आलं हातात पेन, आलं हातात मी पेन,
भीमरायाचं देण, भीमरायाचं देण, आम्ही झालो तो सुधल्यान.
भीमरायाचं देण, आम्ही झालो सुज्ञान. भीमरायाचं देण, आम्ही झालो सुज्ञान.
वैरी थर थर कापलं कापलं कापलं
वा. बर.
कापलं कापलं म्हणल्यावर कापलं म्हणल्यावर आमच्या लगेच लक्षात येतं.
कसं?
कापलं म्हणजे आम्ही बरंच काय काय कापलं त्यावेळेस.
बर.
कोंबडं कापलं, बकरं कापलं, रेडं कापलं, सवासने घातल्या, बारा भानगडे सगळ्या केल्या, पण कोणी नाही पावला आम्हाला.
हा.
कोण पावला आम्हाला? घटनेच्या रूपाने बाबासाहेबच पावला आम्हाला.
वा वा.
म्हणून म्हणायचं आहे का कुणाला देव दिसला मला सांगा. हजारो पिढ्या आमच्या सवासने घालण्यात, बकर कोंबडं कापण्यात वाया गेल्या, कुणाला देव दिसला कुणाला नाही दिसला, पण घटनेच्या रूपाने आमच्या जीवनामध्ये देवाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. म्हणून सांगणं काय, गेलं हातात शेण, आला हातामध्ये बेन, भीमरायाचं देण, आम्ही झालो तुझं.
वा. भीमरायाचं देण, आम्ही झालो सुज्ञान. भीमरायाचं देण, आम्ही झालो सुज्ञान.
बाबासाहेबांनी काय केलं, पेन दिला हातात आणि आमच्या भगिनी शिकल्या सवरल्या पुढे गेल्या. खेडेगावच्या सरपंच पदापासून आता राष्ट्रपती पदापर्यंत एक महिला काम करते, लक्षात घ्या. खेडेगावच्या सरपंच पदापासून सरपंच झाले, आमदार झाले, खासदार झाले आमची भगिनी बाबासाहेबांच्या घटनेमुळं. भारत देशाची राष्ट्रपती देखील एक महिला आहे.
हाच ना.
कोण? द्रौपदी मुर्मू. लक्षात घ्या, बाबासाहेबांची पुण्य आहे.
ठीक आहे.
म्हणून सांगणं काय का, गेलं हातात शेण, आला हातामध्ये बेन, भीमरायाचं देण, आम्ही झालो तुझे.
वा. भीमरायाचं देण, आम्ही झालो सुज्ञान. भीमरायाचं देण, आपण झालो तो सुज्ञान.
वैरी थर थर कापर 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 कापर, वैरी थर थर कापर त्यांच्या क्रांतीच्या धाकानं, वैरी थर थर कापर त्यांच्या क्रांतीच्या धाकानं, केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकानं,
केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान, केलं नवल धरतीवर भीमाबाईच्या लेकान.
लेकानं लेकानं.